याचा अर्थ वर्ण संकर हे शास्त्रालाही मान्य नाही, पण आता मुली मिळत नसल्यामुळे कोणता पर्याय नाही, याच्यासाठी लोकांनी मधला पर्याय निवडलेला आहे आणि त्याला जबाबदारही आपणच आहोत. एक कालावधी असा गेला की ज्याच्यामध्ये पूर्वी भ्रूण हत्या भरपूर घडल्या, की ज्याच्यामुळे एक हजार मुलांच्या मागे मुलींची संख्या ही सहाशे ते सातशे पर्यंत आहे. म्हणजे जर सातशे मुली असतील एक हजार मुलांच्या मागे तर तीनशे जणांनी मारुती बनायचंय. याच्यामुळे आता आता मधला मार्ग निर्माण झालेला आहे. ऋत्वाक ऋषी जे आहेत ते मनोमन विचार करतायत की वर्णाश्रमाचा विचार करूनच माझा विवाह झालेला आहे, मग नंतर माझ्या घरी जन्माला आलेला पुत्र झाल्यानंतर रोगराई निर्माण झाली, अस्थिरता निर्माण झाली, अशांतता निर्माण झाली, मुलगा वाईट वळणाचा निघाला. ही घटना माझ्या जीवनामध्ये का घडलेली आहे? त्याच्यामुळे ज्योतिषशास्त्राचे जे अभ्यासक आहे गर्गाचार्य, त्या गर्गाचार्यांना भेटण्यासाठी ऋत्वाक ऋषी गेलेले आहेत. आणि ऋत्वाक ऋषी जेव्हा गर्गाचार्यांकडे गेले त्यावेळेस गर्गाचार्यांना विचारतायत, सांगा असं काय घडलेलं आहे की ज्याच्यामुळे या क्रिया माझ्या जीवनामध्ये घडत आहेत. बघा, घरामध्ये मुलं वाईट जन्माला येतात त्याचं कारण आहेत. त्याचे कारण असे आहे की जर आई वडिलांची चूक असेल झालेली तर मुलं घरामध्ये वाईट जन्माला येत आहे आई वडिलांनी केलेल्या चुकीमुळे. उघडा उघड जर सांगायचं असेल तर शास्त्राने काही कार्यासाठी काही कालावधी निश्चित केलेला आहे. स्त्रीसंग करण्याचा कालावधी हा निश्चित केलेला आहे. दिवसाची वेळ निषिद्ध सांगितलेली आहे. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, ग्रहण असेल, चुकीचा नक्षत्रांचा वेळ असेल, अशा वेळेस स्त्री संग करणं चुकीचं सांगितलेलं आहे. आणि अशा वेळेस जर स्त्री आणि पुरुषाचा चुकीच्या वेळेस, दिवसाच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस चुकीच्या तिथीला जर स्त्री संग घडला तर परिणाम जन्माला येणारे मुलं हे वाईट जन्माला येत असतात. पहिलं कारण. दुसरं कारण सांगितलेलं आहे की जर घरामध्ये जेही मुलं जन्माला आलेले असतील ते जन्माला येणारे मुलांचे जर मागच्या जन्माचे संस्कार चांगले नसतील, आई वडील चांगले आहेत, आजी आजोबा चांगले आहेत, सर्व कुटुंब धर्मपरायण आहे, परंतु आई वडिलांचेही काही मागच्या जन्माचे पाप कर्म असतात ज्याचा परिणाम ते भोगण्यासाठी किंवा ते फेडण्यासाठी त्या चांगल्या पती पत्नींच्या घरी वाईट पुत्र जन्माला येतो, ते भोग माता पित्यांचे पूर्ण होण्यासाठी. आणि मुलाचेही मागच्या जन्माचे वाईट संस्कार असतात, त्याच्याही मुळे मुलं घरामध्ये वाईट जन्माला येत असतात. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने व्यापार व्यवहार व्यवसाय करत असताना दुसऱ्या व्यक्तीकडून पैसे घेतले आणि त्या व्यक्तीने भरपूर वेळेस त्या पैशाची मागणी केली आणि तरीही दिलेला नाही, आणि अशा कालावधीमध्ये ज्या व्यक्तीने पैसे घेतलेले आहे तो व्यक्ती समाप्त झाला, तो व्यक्ती मरण पावला. ज्याचे पैसे आहेत तो व्यक्ती पुढच्या जन्मी ज्याच्याकडे पैसे होते त्याचा मुलगा बनून जन्माला येतो. आणि जेवढाही पैसा या व्यक्तीने मागच्या जन्मी त्याचा घेऊन फेडलेला नाही तेवढा पैसा हा मुलगा होऊन वसूल करतो. त्या वडिलांची संपत्ती त्याच्या नावावर होते. किंवा कधी कधी तो मुलगा अतिशय रोगी जन्माला येतो, दवाखान्यामध्ये भरपूर पैसा जातो आणि जेवढा पैसा घेतलेला होता तेवढा वसूल झाला की तो मुलगा आपल्या मार्गाने क्रमण करून निघून जातो. म्हणजे अशाही पद्धतीने कर्मधर्म संयोगाने घरामध्ये पुत्र प्राप्ती होत असते. परंतु वाईट संस्काराचे मुलं हे मागच्या जन्माच्या चांगल्या वाईट संस्कारांमुळे ही जन्माला येत असतात. बघा, काहींच्या घरी जर सगळे लोक चांगले असतील, संस्कारवान असतील आणि मुलं जर अतिशय वाईट निघले तर बालवयामध्ये ते वाईट निघलेले मुलं बघितल्यानंतर बाकीचे म्हणतात घरातले सगळे चांगले आणि हे कसं निघलं अवचिन. आई शांत, वडील शांत, आजी आजोबा शांत आणि हे वेगळंच निघलं. हे केव्हा घडतंय? मागच्या जन्माचे संस्कार. त्याच्यानंतर घरामध्ये मुलं वाईट जन्माला येत आहे त्याचं पुढचं कारण आहे, स्त्री जेव्हा गर्भवती असते त्यावेळेस स्त्री गर्भवती असताना गर्भवती अवस्थेमध्ये स्त्रीने जर अयोग्य चिंतन केलेलं असेल, अयोग्य क्रिया केलेली असेल, अयोग्य दृश्य जर डोळ्यांनी बघितलेलं असेल त्याचा परिणाम त्या गर्भावर होत असतो.
जर स्त्री गर्भवती असेल आणि गर्भवती असणारी स्त्री जर टीव्हीच्या समोर बसून वेगवेगळे नको ते पिक्चर बघत असेल, जन्माला आलेला मुलगा लहानाचा मोठा झाल्यानंतर आईलाही म्हणेल, माँ मैं तेरे लिए बहू लाया हूं. आई असं म्हणेल का, वा बेटा तूने तो मेरी इच्छा पुरी कर दी. कारण काय आहे, गर्भवती असणाऱ्या स्त्रीने बालक गर्भामध्ये असताना नको ते दृश्य बघितलेलं आहे, नको ते चिंतन केलेलं आहे. म्हणून गर्भवती स्त्रियांनी एवढं सावधान होऊन नऊ महिने व्यतीत करायचे आहेत की आपण जसे अन्न खातो त्याचाही परिणाम गर्भावर होतोय, आपण जसे विचार करतो त्याचाही परिणाम गर्भावर होतोय. म्हणून गर्भवती स्त्रियांनी शक्य होईल तेवढा परमार्थ केला पाहिजे, कथा कीर्तनांचं श्रवण केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, देवी देवतांचे चित्र घरामध्ये लावले पाहिजे. एका घरामध्ये घरामधले सगळे गोरे होते, गोऱ्या रंगाचे. स्त्री गर्भवती होती, नऊ महिने पूर्ण झाले, प्रसूत झाली आणि मुलं मुलगा झाला काळ्या रंगाचा. घरातले सगळे म्हणायला लागले की आपल्या पिढीमध्ये कुणीही काळ्या रंगाचं नाही, सगळे गोरे आहे आणि हे बाळ काळं का झालं? काय करायचं एका महात्म्या. म्हणून गर्भवती असणाऱ्या स्त्रीने पहाटे उठल्यानंतर सफेद रंगाच्या वस्तू बघायच्या आहेत आणि सफेद पदार्थांचं भक्षण करायचं आहे. जेवढे पांढरे पदार्थ भक्षण केले आणि पांढऱ्या वस्तूंना बघितलं, पांढरे वस्त्र परिधान केले, वैज्ञानिक दृष्ट्या बालक हे उज्ज्वल जन्माला येत असत, कारण पांढरा रंग हा सात्विक रंग आहे. म्हणजे याचा अर्थ, आणि पुराणामध्येही याचं वर्णन आलेलं आहे. आपण श्रीमद भागवत किंवा महाभारताचा जरी विचार केला, जेव्हा अर्जुनाच्या जवळ सुभद्रा होती, सुभद्रेला त्या ठिकाणी गर्भाधान झालेलं होतं, गर्भामध्ये बालक होतं आणि अशा स्थितीमध्ये सुभद्रेने जेव्हा त्या ठिकाणी विचारलं अर्जुनाला की सांगा स्वामी, तुम्ही जे युद्ध करत आहे ते युद्ध करत असताना जे चक्रव्यूहाची रचना केली जाते ते चक्रव्यूह कसं असतं?
ज्यावेळेस सुभद्रेने विचारलं, अर्जुनाने चक्रव्यूहाची रचना कशी असते त्याचं वर्णन करायला सुरुवात केली. ते चक्रव्यूह कसं भेदन करायचं त्याचं वर्णन केलं आणि चक्रव्यूह भेदन करून चक्रव्यूहापर्यंत कसं पोहोचतात तिथपर्यंत सुभद्रेने सर्व श्रवण केलं. परंतु चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं याचं वर्णन जेव्हा अर्जुनाने सांगितलं त्यावेळेस सुभद्रेला झोप लागली. आणि परिणाम काय झाला, चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचंय हे गर्भातल्या बालकाला सुद्धा ऐकायला मिळालं नाही. ते बालक सुद्धा मातेबरोबर झोपलं. अभिमन्यूचा जन्म झाला आणि जेव्हा महाभारताचं भयानक युद्ध झालं त्यावेळेस त्या युद्धामध्ये अभिमन्यूला चक्रव्यूहाचं भेदन करणं माहीत होतं. अभिमन्यूने चक्रव्यूहामध्ये प्रवेश केला, चक्रव्यूहाच्या आत प्रवेश केला, परंतु चक्रव्यूहाच्या बाहेर कसं निघायचं ते अभिमन्यूला माहीत नव्हतं. परिणाम काय झाला, त्या चक्रव्यूहामध्ये अटकून अभिमन्यूचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून गर्भवती स्त्रीने अतिशय सावधान होऊन जीवन जगलं पाहिजे. श्रीमद भागवतामध्ये एक सुंदर उदाहरण आलेलं आहे. प्रश्न पडला की राक्षसांच्या घरी एक भगवत भक्त जन्माला कसा आला? राक्षस पत्नी आहे कयादू, राक्षस आहे कयादूचे पती म्हणजे हिरण्यकश्यपू, आणि सगळेजण कोणीही भगवत भक्त नाही आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्या घरी भक्त प्रल्हाद का जन्माला आले त्याचं वर्णन करत असताना शुकदेवजींनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, जेव्हा कयादू ही आपल्या स्वगृही होती आणि त्या स्थितीमध्ये असताना जेव्हा त्या ठिकाणी हिरण्यकश्यपू तप करण्यासाठी वनामध्ये गेले, वनामध्ये तप करायला बसल्यानंतर एक घटना घडली. ज्या झाडाखाली तपश्चर्या करायला बसले त्या झाडावर एक पोपट बसला आणि तो तो पोपट भगवान श्री हरी विष्णूचं चिंतन करत होता, नामस्मरण करत होता. जेव्हा हिरण्यकश्यपूने भजन करायला सुरुवात केली, ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः, झाडावरचा पोपट म्हणायचा ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. बराच वेळेस तीच क्रिया घडली. आपल्या शत्रूचं नामस्मरण हा पोपट या ठिकाणी करतोय म्हणून त्या ठिकाणी राग आला आणि आज मी तपाला बसणार नाही म्हणून त्या ठिकाणी हिरण्यकश्यपू घरी आले. कयादूने विचारलं, स्वामी तुम्ही हजारो वर्ष तपश्चर्येला जाणार होतात आणि काही तासातच घरी आलात, काय कारण आहे? त्यावेळेस त्याने सांगितलं, माझ्या वैऱ्याचं स्मरण एक पोपट करत होता. कयादू विष्णू भक्त होती आणि कयादूने विचारलं, सांगा ना स्वामी तो पोपट काय म्हणत होता?
त्या ठिकाणी शयनगृहामध्ये पती पत्नी गेले आणि शयनगृहामध्ये गेल्यानंतर गर्भाधान संस्कार होत असताना कयाधूने पुन्हा पुन्हा विचारलं, सांगा ना स्वामी तो पोपट काय म्हणत होता. त्यावेळेस त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूने सांगितलं, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. परिणाम काय झाला? धातू शुद्ध आहे आणि ज्याचा परिणाम त्या ठिकाणी गर्भाधान संस्कार झाल्यानंतर त्या ठिकाणी ते बालक जे आहे ते शुद्ध जन्माला आलेलं आहे, भगवत भक्त जन्माला आलेला आहे. त्याचं दुसरंही कारण सांगितलेलं आहे की त्याच्यानंतर तप करण्यासाठी हिरण्यकश्यप निघून गेला हजारो वर्ष तप करण्यासाठी. देवाधिदेव इंद्राला बातमी समजली की कयाधू गर्भवती आहे आणि आपल्या देवतांना त्रास देणारा तप करण्यासाठी गेलेला आहे, परंतु त्याचं बालक जन्माला आलं तर तेही आपल्या देवतांना त्रास देईल, म्हणून जन्माला येण्याच्या आधीच ते बालक संपलं पाहिजे. म्हणून इंद्राने कयाधूचं हरण केलं. आणि जेव्हा इंद्राने कयाधूचं हरण केलं त्यावेळेस नारदजींचं लक्ष गेलं आणि नारदजींनी इंद्राच्या तावडीतून त्या कयाधूला वाचवलं. नारदजींनी कयाधूला सुरक्षित आपल्या आश्रमामध्ये ठेवलं, तिला इच्छा प्रसूतीचं वरदान दिलं आणि हजारो वर्ष कयाधू नारदजींच्या आश्रमामध्ये राहिली. आणि नारदजींच्या आश्रमामध्ये राहिल्यानंतर नारदजी सत्संग करत होते, रात्रंदिवस भगवत भजन करत होते. त्या भजनाचा, त्या सत्संगाचा परिणाम त्या गर्भावर झाला. आणि जेव्हा कयाधू स्वगृही गेली, हजारो वर्षानंतर पती जेव्हा घरी आला त्यावेळेस ती प्रसूत झाली आणि नंतर जन्माला आलेलं बालक म्हणजे प्रल्हाद हे भगवत भक्त जन्माला आलेले आहे. म्हणजे याचा अर्थ गर्भावर संस्कार होत आहे याचं पुराणांमध्येही पुरावे मिळत आहे आणि आता विज्ञानानेही ते सर्व मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे गर्भसंस्काराचे पुस्तकं निघालेले आहेत. गर्भसंसारा संस्कारांच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सीड्या उपलब्ध झालेल्या आहेत की काय भजन करायचं, काय नामस्मरण करायचं. पोटावर हात ठेवल्यानंतर एखाद्या स्त्रीने जर काही म्हटलं तर जन्माला आलेलं बालक न शिकवताच त्या गोष्टी म्हणायला लागतं. हे गर्भसंस्काराचे परिणाम आहेत. म्हणून गर्भवती स्त्रीने अतिशय सावधान राहिलं पाहिजे. गर्भावर संस्कार जर चुकीच्या पद्धतीने घडले तर त्या ठिकाणी जन्माला येणारं बालक हे वाईट संगतीचं, वाईट विचारांचं जन्माला येतं. परंतु जेव्हा ऋत्वाक मुनींनी गर्गाचार्यांना विचारलं, महात्मन सांगा आमच्याकडून कोणती चूक घडलेली आहे, त्यावेळेस ऋत्वाक ऋषींनी सांगितलं की हे महात्मन, तुमच्याकडून पती पत्नींकडून कोणतीही चूक झालेली नाही, गर्भाधान संस्कारही योग्य झालेले आहेत, परंतु बालक ज्या वेळेस जन्माला आलं त्यावेळेस रेवती नक्षत्राच्या अंतिम चरणामध्ये गंडांत योगामध्ये बालकाचा जन्म झालेला आहे. परिणाम चुकीच्या वेळेस बालकाचा जन्म झालेला असल्यामुळे त्या बालकापासून तुम्हाला त्रास होत आहे.